पूर्वीच्या काळात ना घरी पाहुणे आले की त्यांना कैरीचं पन्हं किंवा लिंबाचा सरबत दिला जायचा. त्यावेळेला काही असं बाजारात मिळणारं सरबत वगैरे असं काही नव्हतं. जे काय असायचं ते गृहिणी घरीच बनवायच्या. तर आज आपण पाहणार आहोत कैरीचं पन्हं अगदी सोप्या पद्धतीने. आणि हे पन्हं तुम्ही बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकता. जवळपास चार ते सहा महिने किंवा वर्षभरही टिकतं. पण तसं जर पाहिलं तर हे पन्हं एकदा बनवलं की तेवढा वेळ ते घरामध्ये शिल्लक राहतच नाही. नमस्कार, मी सविता, स्वाद किचनमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. तर कैरीचं पन्हं कसं बनवायचं हे आपण पाहूया. पन्हं बनवण्यासाठी ते जवळपास मी तो अर्धा किलो कैऱ्या घेतलेल्या आहेत. कैऱ्या साईजने मोठ्या आहेत. तर यांचं जे पुढचं देठाचं टोक असतं ना ते काढून टाकायचं. आता ही kairi आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायची, पण माझ्याकडे ॲल्युमिनियमचं कुकर असल्यामुळे मी अगोदर ती स्टीलच्या डब्यामध्ये लावते. लक्षात ठेवा, कधीही ॲल्युमिनियमच्या ह्याच्यामध्ये आपल्याला असे आंबट पदार्थ उकळून घ्यायचे नाहीत, रिॲक्शन होतं. चार ते पाच शिट्ट्या झाल्यानंतर ही पहा आपली kairi अशी मस्त इथे शिजलेली आहे. आता ही थोडीशी गरम आहे, मग थोडीशी साल काढते आणि तिला थोडं थंड व्हायला ठेवूया. kairi चांगली थंड झाली की आपल्याला चमच्याच्या साहाय्याने तिच्या आतमधला गर काढून घ्यायचा. अशी मस्त आपली इथे kairi शिजलेली आहे. चमच्याच्या साहाय्याने आपण तिचा सर्व गर काढून एका वाटीमध्ये काढून घेऊयात. असं जे पन्हं आपण बनवलं की ते बऱ्यापैकी बऱ्याच काळ टिकतं. आता इथे सर्व आपला गर काढून झालेला आहे. आता गर काढून झाल्यानंतर जेवढा आपला कैरीचा गर आहे तेवढंच आपल्याला साखर किंवा गूळ घ्यायचा आहे. मी ते गुळाचा वापर केलेला आहे. गूळ चिरून घ्यायचा. बाकीचे पदार्थ पाहूयात. पाव चमचा काळी मिरी, एक चमचा भाजलेलं जिरं, त्याचबरोबर आपल्याला अर्धा चमचा वेलची पावडर आणि एक चमचा काळं मीठ घ्यायचं. पण थोडंसं चटपटीत व्हावं म्हणून हे आपल्याला पदार्थ किंवा हे घटक यामध्ये घालायचे आहेत. आता सर्व आपण काढलेला गर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये गर आपल्याला घालायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला इथे जिरं बरोबर भाजून घ्यायचं आहे. भाजलेल्या जिऱ्याची चव ही अप्रतिम लागते. त्याचबरोबर अर्धा चमचा वेलची, त्याचबरोबर एक चमचा काळं मीठ. तुम्ही हवं तर साधं मीठ घातलं तरी चालेल, पण काळं मीठ हे पचायला पाचक असतं. त्याचबरोबर फक्त पाव चमचा काळी मिरी घालायची. चटपटीत स्वादासाठी आपण इथे काळी मिरी घालत आहोत. आता हे चांगलं आपल्याला एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं. मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तर यामध्ये मी थोडंसं फक्त पाव ग्लास पाणी घालते, म्हणजे पुन्हा आपण एकदा फिरवून घेऊ, म्हणजे सर्वांचा चांगला एकजीव होईल. मिक्सरला आता हे पाणी घातल्यानंतर फिरवून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता याची खूप अशी स्मूथ पेस्ट तयार करायची आहे. हे पहा, अगदी स्मूथ याची पेस्ट तयार झालेली आहे. तर आता हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर आवश्यकता वाटत नसेल तर तुम्ही गाळून नाही घेतलं तरी चालेल. मी गाळून घेते. कैरीच्या काही धागे असतील किंवा आपण जे वेलची वगैरे घातली होती ती दाताखाली येऊ नये म्हणून हे आपल्याला चांगलं गाळून घ्यायचे.
चमच्याच्या साहाय्याने गोल गोल फिरवत हे आपण चांगलं गाळून घेऊया. तुम्ही पाहू शकता, हे पहा थोडंसं आता इथे शिल्लक हे घटक दिसत आहे. तर मगाशी आपण जे वेलची किंवा काळी मिरी घातली त्याचे दिसत आहेत. हे पहा असे मस्त इथे आपली ही पेस्ट तयार झालेली आहे. आता पण चांगलं टिकावं म्हणून यासाठी आपल्याला एक प्रोसेस करायची आहे. कढई घेऊया. कढईमध्ये आपण जेवढं मगाशी आपण गर काढला होता तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आणि आता गूळ बुडेल इतकं पाणी घालायचं. गूळ बुडाला तेवढं पाणी घातल्यानंतर आपल्याला गॅस ऑन करायचा आणि गूळ चांगला वितळून घ्यायचा. इथे आपल्याला पाक करायचा नाहीये, पण गूळ चांगला उकळवून घ्यायचा आणि त्यातला पाण्याचा जो अंश आहे तो निघून जाईपर्यंत जवळपास दोन ते तीन मिनिटं एकसारखा हलवत आपल्याला हा गूळ इथे शिजवून घ्यायचा. पाण्याचा अंश सगळ्या गुळामधला निघेपर्यंत चांगलं शिजवून घेऊया. इथे तीन मिनिटं झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता गुळातलं पाणी आपल्याला आटलेलं दिसते. तर आता यामध्ये आपल्याला आपण मगाशी जे गाळून घेतलेलं कैरीचा जो गर होता तो सर्व घालायचा. गर सर्व घालून झाल्यानंतर लो टू मीडियम गॅसवरती आपल्याला हे चांगलं पुन्हा एकदा शिजवून घ्यायचं. शिजवून घ्यायचं म्हणजे एकसारखं हलवत चार ते पाच मिनिटं आपण हे चांगलं शिजवून घेऊया. म्हणजे हा पदार्थ आपला चांगला टिकतो. जे पण आपण करणार आहोत ते आपलं चांगलं टिकतं. आता आपल्याला इथे फक्त अर्धा चमचा साधं मीठ घालायचं आहे. साधं मीठ घातल्यानंतर पुन्हा आपण चांगलं हे फिरवून घेऊया. आता आपल्याला काय करायचं आहे, हे बऱ्यापैकी लो टू मीडियम गॅसवरती एकसारखं हलवत हे शिजवायचं आहे आणि अशी तार फक्त एक तार, ही पहा अशी एक तार आली पाहिजे, म्हणजे आपलं इथे हे परफेक्ट असं पन्ह तयार झालेलं आहे. अजून तरी बोटाला फारसं असं व्यवस्थित चिटकत नाही. एखादा मिनटं मी अजून चांगलं हे हलवत हलवत शिजवून घेते. एखादा मिनटं झाल्यानंतर पुन्हा मी चेक करते. आता चांगले बऱ्यापैकी चिकट झालेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद केली तरी चालेल. तर एक थोडंसं हलवून घेते मी, खाली लागणार नाही यासाठी. मस्त परफेक्ट आपलं इथं पन्ह तयार झालेलं आहे. आता हे पन्ह जे आपण बनवलेलं आहे ते आपल्याला थंड करायचं. थंड करून थंड करून घेऊया आणि नंतर एका काचेच्या बरणीत ठेवून तुम्ही वर्षभर वापरू शकता. काचेच्या बरणीत ओतून घेऊया. बरणी ही स्वच्छ धुतलेली आणि कोरडी केलेली असावी. हे सर्व आपण ह्या काचेच्या बरणीमध्ये काढून घेऊया. असं आपण पन्ह बनवून ठेवलं की पाहुणे आले की फक्त एका मिनिटामध्ये आपण त्यांना असं पन्ह प्यायला देऊ शकतो. जरी मी म्हटलं की पन्ह एक वर्षभर फ्रीजमध्ये टिकतं, पण तेवढं एक वर्षभर पन्हही फ्रीजमध्ये शिल्लक राहतच नाही, कारण की उन्हाळ्यामध्ये ते संपलं जातं. कारण इतकं हे चविष्ट होतं, असं चटपटीत पन्ह आज आपण इथे बनवलेलं आहे.
आता हे पन्हा आपण ग्लासामध्ये सर्व करूया. त्यासाठी ग्लासामध्ये, काचेच्या ग्लासामध्ये तीन चमचे मी जे आपण पाण्याचं मिश्रण बनवलं आहे ते घालूया. ग्लासची साईज इन मीडियम आहे म्हणून मी तीन चमचे घातले. तुम्ही जर मोठ्या साईजचा ग्लास घेतला तर तुम्ही चार चमचे घाला, म्हणजे याची चवही चांगली लागेल. रोजच्या वापरातीलच हा चमचा आहे. आता हे मिश्रण घातल्यानंतर आपल्याला यामध्ये बर्फ घालायचा आहे. उन्हाळ्याचे दिवस असले की जेवढं थंड खावंसं वाटतं, त्यामुळे बर्फ घालूयात. बर्फ घातल्यानंतर यामध्ये आपण माठातील किंवा फ्रीजमधलं पाणी घालायचं आहे आणि चांगलं आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे, कारण की आपलं जे पाण्याचं मिश्रण आहे ते घट्टसर आहे. हे पहा, असं चांगलं चमच्याच्या साहाय्याने हलवून आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता दुसऱ्या ग्लासातही सेम आपण पाणी घालूया आणि तसं सेम हलवून घेऊया. आधी कलरही खूप छान आलेला आहे. हवा तर तुम्ही केशरचाही वापर करू शकता ज्यावेळेला आपण पाण्याचंही मिश्रण बनवतो त्यावेळेला, पण मी इथे केशरचा वापर केलेला नाही तरी खूप सुंदर कलर आलेला आहे. आता उन्हाळा म्हटलं की पोटाला थंडावा आलाच तर दोन ते तीन अशी पुदिन्याची पानं पण आपलं असं ग्लासमध्ये भरल्यानंतर वरून टाकायची, त्याची चव खूप भारी लागते. पुदिन्याची पाने टाकल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने आपण चांगलं ढवळून घेऊयात. आहा, अगदी पाहूनच तोंडाला पाणी सुटेल असं चटपटीत आपलं पन्हे इथे तयार झालेलं आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या स्वाद किचन या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपी बरोबर. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.